आजची डिश पाहून तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटले असेल, पण हे रोस्टेड फुटाणे आहे. अतिशय सिंपल पद्धतीने ही डिश होते, 2 मिनिटांमध्ये होणारी आहे, चटपटी आहे, सगळ्यांना आवडणारी आहे, लहान असो वा मोठे सगळेजण तुटून पडणारे आहे. एक वेळा जर तुम्ही कराल ना, गॅरंटी सांगतो तुम्ही हीच डिश कराल. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आजची डिश ही झटपट होणारी डिश आहे, अतिशय हेल्दी आहे, पौष्टिक आहे आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचे मी काही जास्त असं म्हणजे फॅट असण्यालायक कोणतं आहे ज्यामध्ये मी पदार्थ टाकलेले नाही आहे. तुम्ही जर डाएट करत असाल तर तुम्हाला झटपट होणारी कोणती जर रेसिपी असेल तर ही रेसिपी अगदी 2 मिनिटांमध्ये होतात. केव्हाही तुम्ही करू शकता आणि खाऊ शकता, मुलांना देऊ शकता, मोठ्यांना देऊ शकता, टाइमपाससुद्धा आहे. चला मग ही रेसिपी आता आपण कशी करायची, पटकन रेसिपीला आता आपण सुरुवात करू. पुढीलप्रमाणे साहित्य लागणार आहे. इथे एक कांदा घ्यायचा आणि बारीक चिरायचा आपल्याला, नंतर टमाटर घ्यायचा आहे, काकडी घ्यायची आहे आणि आपल्याला गाजरसुद्धा घ्यायचं आहे. परंतु गाजराची आपल्याला कसाला साल काढून घ्यायची आणि नंतर त्याचे असे बारीक असे पीसेस करून घ्यायचे आहे. काकडीसुद्धा तशी चिरायची, आपल्याला साल काढून घ्यायची आणि त्याचे बियासुद्धा वापर करायचे नाही. टमाटरसुद्धा आपल्याला घ्यायचा, पण त्याचे आपल्याला बिया काढून घ्यायचे आणि नंतर आपल्याला बारीक पीसेस करून घ्यायचे. म्हणून मी तुम्हाला मुद्दामून हा व्हिडिओ दाखवलेला आहे, नाहीतर मी डायरेक्ट तुम्हाला दाखवू शकते असती. आता इथे फुटाणे घ्यायचे, रोस्टेड फुटाणे आहे, भाजलेले फुटाणे आहे आणि हे बाजारामध्येच मिळतात. आणि थोडेसे आपल्याला चुरून घ्यायचे आहे, त्याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि सिंपल पद्धत म्हणून मी तुम्हाला आपली ती पुरी तळण्याची हे असते ना चाळणी, तर त्यामध्ये टाकायचं आणि आपल्याला गाळून घ्यायचं आहे त्या, आणि इकडे तिकडे कसा त्याचा कचरासुद्धा पडत नाही. नंतर त्यामध्ये आपल्याला गाजर टाकायचं आहे, काकडी बारीक चिरलेली ती पण टाकायची, एक कांदा चिरलेला आहे तो टाकायचा, टमाटर टाकायचा आपल्याला आणि नंतर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीरसुद्धा टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार त्यामध्ये तिखट टाकायचं आपल्याला आणि नंतर आपल्याला चाट मसाला टाकायचा आणि आवश्यकतेनुसार चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. आता सगळे जिन्नस टाकून झालेले आहे आणि थोडी त्यामध्ये साखरसुद्धा टाकायची. इथे लिंबूसुद्धा पिळून टाकलेला आहे, पण तो व्हिडिओ माझा मिस झालेला आहे, तुम्ही नक्की लिंबू पिळून टाका. आणि त्यामध्ये आपल्याला मनुका टाकायचे आहे, मनुका म्हणजे किसमिस. आणि सगळं जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, चांगलं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि फक्त 2 मिनटं किंवा आपल्याला झाकून ठेवायचं आहे, 2 किंवा 3 मिनटं, आणि नंतर आपल्याला सर्व करायचं आहे किंवा तुम्ही डायरेक्टसुद्धा ते खाऊ शकता. बघा अतिशय सुंदर आणि सिंपल रेसिपी आहे. आणि वरून आपल्याला काय करायचं, शेव पेरायची असेल तर टाका, नसेल तर नका टाकू. आणि झटपट होणारी ही डिश आहे.
चला मग बनवताना तुम्ही ही डिश नक्की बनवून पहा. अतिशय 2 मिनिटांमध्ये होते आणि अतिशय सुंदर लागते खायला. तुम्ही कराल तरच तुम्हाला कळेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल किंवा थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. मस्त खा, आनंदी राहा. चला परत भेटू आपण अशाच एका सुंदर एका रेसिपीसोबत. धन्यवाद.